नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिना म्हटलं की श्रीमद भगवद्गीतेमध्ये असं सांगितलं आहे, मासानाम मार्गशीर्षोहम, भगवंताचा आवडता महिना आहे आणि मार्गशीर्ष महिना हा अत्यंत भगवंताला प्रिय आहे, कारण भगवंताची विभूतीच असणारा हा महिना आहे. म्हणून या महिन्यामध्ये असणारं मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजे येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबरला दोन हजार पंचवीस या दिवशी असणारं हे आहे काय चंपाषष्ठी आहे. आणि चंपाषष्ठीच्या निमित्ताने खंडेराय देवाची असणारी जी कथा आहे, जी पद्धत आहे तळी उचलायची, पूजा करण्याची पद्धत आहे, ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पण जाता जाता आपल्याला एक विनंती आहे की आपल्याला डीपमध्ये माहिती जर करून घ्यायची असेल, एखादा उपाय प्रभावी असणारा ठरवायचा असेल, एखादी कथा अत्यंत ज्या कधी सहजासहजी यूट्यूबला मिळत नाहीत अशा कथा उपाय आपल्याला माहिती करून घ्यायचा असेल तर नक्कीच आपण माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सबस्क्राईब करा, इतरांनाही पाठवा आणि बेल आयकॉन असणारं घंटेचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. चला आपण आज चंपाषष्ठीची कथा बघणार आहोत. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी असं म्हणतात. महाराष्ट्रातील काही भागात हा चंपाषष्ठीचा उत्सव खंडोबा प्रित्यर्थ होतो. या उत्सवामागे एक छोटीशी कथा आहे, ती बघू. पुरातन काळा मणी आणि मल नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. या युद्धामध्ये मणिदैत्य शरण आला आणि मल्लदैत्य ठार झाला. मल्लदैत्यावरून भगवान शंकराच्या या अवताराला मल्हारी असं म्हटलेलं आहे. म्हणून मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टी असे सहा दिवसांचे युद्ध झाल्यामुळे हे सहा दिवस खंडोबाची नवरात्र असते. पाच दिवस उपवास करून तो सहाव्या दिवशी सोडतात. या सहा दिवसात देवासमोर माळा बांधतात, खंडोबाला झेंडूची फुले असणारे वाहतात, कारण खंडोबाला झेंडूची फुलं फार प्रिय आहेत. सहा दिवस सतत नंदादीप तेवत ठेवतात आणि मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण करतात. महाराष्ट्रात खंडोबा हे अनेक लोकांचे कुलदैवत आहे. जेजुरी, निमगाव, पाली, नळदुर्ग ही खंडोबाची स्थाने आहेत. पूजेच्या वेळी उच्चार करताना श्री मल्हारी मार्तंडाय नमः असा उच्चार करावा. मल्हारी पूजा झाल्यानंतर तालिका पूजन म्हणजेच तळीचे पूजन करावं. आपल्याकडं तळी उचलणे असं म्हणतात. त्या तळीतील भंडारा म्हणजेच हळदीचे पू चूर्ण देवाला अर्पण करावे. तळीसाठी मंत्र येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करून तीच तळी वर उचलून खाली ठेवावी. असे तीन वेळा करावे. नंतर नारळ फोडावा आणि त्यातील पाण्याचे देवाला मार्जन करावे. देवाला खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पुन्हा येळकोट येळकोट असे म्हणून तीन वेळा तळी उचलून ठेवावी व सर्वांना तो प्रसाद असणारा अर्पण करावा. आता ही असणारी कथा आहे आणि संक्षिप्त स्वरूपामध्ये कथा आपण बघितलेली आहे. आणि तळी कशी उचलायची, तळीचं किती महत्त्व आहे हे सुद्धा आपण बघितलं. आता आपण मल्हारी देवताची असणारी चंपाषष्ठी दिवशी निमित्त आणखीन पूजा काय करायची ते बघणार आहोत. आपल्या सर्वांचे कुलदैवत श्री खंडोबा महाराज आहे. या नवरात्रातही देवी नवरात्राप्रमाणे घटस्थापना करावी. फक्त श्री खंडेराव महाराजांचा टाक घटावर पूर्ण पात्रात ठेवून त्याच्यावर थोड्याशा अक्षदा टाकून ठेवाव्या किंवा विड्याची पाने ठेवून त्याच्यावरच ठेवावा. बाकीचे देव मात्र देव्हाऱ्यातच ठेवावे. त्यांना घंटी बसू नये, त्यांना घटी बसू नये. हा टोकाची रोज स्पर्श न करता पंचोपचारे पूजा करावी. श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथात दिलेल्या माहितीनुसार तळी भरावी व नैवेद्यात वांग्याचे भरीत व बाजरीची भाकरी दाखवून त्यांची आरती करावी व वरील नवरात्रा काळात श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाच, सात किंवा अकरा पारायणे करावेत.
व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका आणि अशाच माहितींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.